कोल्हापुरातील घिसाड गल्ली इथं मूग यांच्या मालकीचं फटाक्याचं गोडाऊन आहे. या गोडाऊनला दोन दिवसांपूर्वी आग लागून गोडाऊनसह परिसरातील सहा घरांचं पन्नास लाखांचं नुकसान झालंय. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी अमर आणि संजय मूग यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. तसंच गोडाऊनमधील सुमारे तेवीस लाख रुपयांचे फटाके जप्त केलेत. दरम्यान बेकायदेशीररित्या फटाक्यांचा साठा केल्याबद्दल मूग यांचा व्यवसाय परवाना रद्द करण्याबाबत महापालिकेकडून नोटीस पाठवली जाणार आहे.
कोल्हापुरातील घिसाड गल्ली इथल्या मूग चाळीतील फटाके गोडाऊनला आग लागली होती. गोडाऊनसह परिसरातील सहा घरं जळून खाक झाल्यानं सुमारे पन्नास लाखांचं नुकसान झालंय. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी ॲक्शन मोडवर येत गोडाऊनच्या कागदपत्रांची तपासणी केली, तेव्हा हे गोडाऊन विनापरवाना असल्याचं आढळलं. मध्यवस्तीत अशा प्रकारे फटाक्यांचं गोडाऊन ठेवायला परवानगी नसताना मूग यांनी हे गोडाऊन ठेवल्यानं पोलिसांनी अमर मूग आणि संजय मूग यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. तसंच गोडाऊनमधील सुमारे तेवीस लाख रुपयांचे फटाके जप्त केलेत. दरम्यान फटाके तसंच ज्वलनशील पदार्थांचं गोडाऊन शहराच्या हद्दीत असता कामा नये असा कायदा आहे. तरीही Kolhapur शहरात अनेक ठिकाणी फटाक्यांचे गोडाऊन आहेत. घिसाड गल्लीत मूग यांनी बेकायदेशीररित्या फटाक्यांचा साठा केला होता. त्याबद्दल त्यांचा व्यवसाय परवाना रद्द करण्याबाबत महापालिकेकडून नोटीस पाठवली जाणार आहे. शिवाय पुरवठा विभाग, नगररचना विभाग, परवाना विभाग आणि अग्निशमन विभागाच्या वतीनं ज्वलनशील पदार्थांच्या साठ्याविरोधात संयुक्त तपासणी करून कारवाईसुद्धा केली जाणार असल्याचं महापालिका प्रशासनानं जाहीर केलंय.